शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबरच्या शेतकऱ्यांविषयीच्या महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतले महत्त्वाचे दहा निर्णय. लाडक्या बहिणींचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती. बघूया काय महत्त्वाच्या पंधरा अपडेट. स्मार्टच्या अनुदानाला जीएसटीमुळे कात्री, मशिनरी खरेदीत शेतकरी कंपन्यांना भुर्दंड, साठ ऐवजी वीस टक्केच भेटणार. कृषी संशोधन बांधावर पोहोचण्याचे आव्हान, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांची खंत. बेदाना बाजारात येण्याचा मुहूर्त लांबणीवर, निर्मिती प्रक्रिया तब्बल एक महिन्याने उशिरा होण्याची शक्यता. सांगली सोलापुरात सात हजार निर्मिती शेड. तुरीचा यंदाही शेतकऱ्यांना आधार, उत्पादनात वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही, बाजारातील तुरीचा भाव वाढण्याची शक्यता. कृषी क्षेत्रात महाराष्ट्राच्या वाट्याला सर्वाधिक निधी, केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांचे प्रतिपादन. अटारी संस्थेत शेतकरी दिनानिमित्त मोठ्या कार्यक्रमात त्यांचं महत्त्वाचं वक्तव्य. बेदाना प्रोसेसिंग युनिटच्या नावाखाली दोन कोटींचा गंडा, बँकेकडून सात जणांवर गुन्हा दाखल. सांगलीसह सोलापूरमध्येही कारवाई. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. पावसाला पोषक हवामान, राज्यात ढगाळ हवामानामुळे थंडी ओसरली. पुढील तीन ते चार दिवस मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता. दराअभावी जुन्नरला झेंडू उत्पादकांच्या पदरी निराशा. झेंडूला सत्तर ते ऐंशी रुपये किलो भाव आल्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज. भूकरमापकांना मोजणीसाठी रोव्हर यंत्रणा पुरविणार, सरकारचा सर्वात मोठा निर्णय. राज्य शासनाने नियमित मोजणीसाठी नव्वद दिवसांची दिली नियमावली. तीस टक्के ऊसाची तोडणी यंत्राने, पहिल्या महिन्यातील चित्र. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातही यंत्राला प्राधान्य, कारखान्याने दाखवला यंत्रणा प्रतिसाद. सारंगखेडा यात्रेत कोट्यवधींची उलाढाल, विविध स्पर्धांना प्रतिसाद, महिनाभर चालणार यात्रा. अभ्यासक्रमात शेतीविषयी असावा, सोनम वांगचूक. बळीराजाचे केले औक्षण. महाराष्ट्र देशभरात शेतीला महत्त्वाचं प्राधान्य दिल्यामुळे तेही आनंदित. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्यांसाठी लकी डिजिटल ग्राहक बक्षीस योजना, अहिल्यानगर महावितरणने केला सर्वात मोठा घोषणेची शक्यता. अहिल्यानगरला भाजीपाल्याच्या आवकेत वाढ, दरात चढउतार सुरूच, फळांची दररोज तीनशे क्विंटलने आवक सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नाशिकमध्ये डाळिंबाच्या आवकेत घट, दरात सुधारणा. डाळिंब प्रति क्विंटल पंचवीसशे ते चार हजार रुपयावर गेले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, राहुल गांधी. संविधानाचं रक्षण करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, राहुल गांधींचा आरोप. साताऱ्यात स्वाभिमानाचे वाढीव दरासाठी दूध आंदोलन, गाईसाठी चाळीस रुपये दर तर म्हशीला सत्तर रुपये दर द्या. संतोष देशमुख यांच्या खुनातील आरोपींना शिक्षा होईल, सामंत यांची घोषणा. मित्रांनो, आपल्याला कशा वाटल्या बातम्या, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.